Sahyadri Maza न्यूजने वारंवार रेती माफियाच्या बातम्या प्रकाशित केल्या होत्या. त्या बातमीची दखल आता daryapur महसूल विभागाने घेतली असून तालुक्यात अवैध रेती व मातीची तस्करी करणाऱ्यांवर महसूल पथकाने कार्यवाही करत ट्रॅक्टर व ट्रक जप्त केला आहे. शनिवार 22 मार्चला daryapur तालुक्यातील हुसनपूर शहापूर माऊलीच्या परिसरातून विना नंबरच्या ट्रॅक्टरने रोहन फेरन हा अवैध रेतीची वाहतूक करत होता. त्याला कोणीतरी आल्याची भनक लागताच त्याने पळ काढला. महसूल पथकाने उभा असलेला ट्रॅक्टर जप्त करून ट्रॅक्टर चालकाचा 1 ते 1.5 किलोमीटर पाठलाग करून त्याला पकडले. ही कार्यवाही नायब तहसीलदार प्रमोद काळे व प्रमोद भगत, सहाय्यक महसूल अधिकारी व तलाठी गोंडाने यांनी केली. तसेच महसूल प्रशासनाने वीटभट्टीकरिता लागणाऱ्या मातीची अवैधरित्या वाहतूक करणारे ट्रक क्रमांक MH 31 CB 4569 हा सुद्धा जप्त करण्यात आला. सदर ट्रकचा मालक उमेश नाकट, राहणार जहानपूर, तालुका daryapur आहे. पुढील कार्यवाही daryapur तहसीलदार करत आहेत. daryapur तालुक्यात अजून अनेक रेती घाट आहेत. आता त्यावर सुद्धा अशाच प्रकारे कार्यवाही महसूल विभाग करेल का हे पाहणे गरजेचे ठरेल.